भोकरदन शहरातील प्रियदर्शनी वसतिगृहातील मैदानात तसेच तालुक्यात योग दिन साजरा. जीवनाचे व योगाचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. दरवर्षी 21 जून हा दिवस आपण जागतिक योग दिन म्हणून देशभरात साजरा केला जातो. योगामुळे शरीराच्या सर्व अवयवांची कार्यक्षमता, व्यक्तीचा जीवनाविषयी दृष्टिकोन सकारात्मक होतो, रक्त शुद्ध व प्रभावी राहते. श्वसनसंस्था सुधारल्याने प्राणवायूचा पुरवठा अधिक प्रमाणात होऊन कामात उत्साह वाढतो आणि थकवा येत नाही, म्हणजेच व्यक्तीची कार्यक्षमता वाढते, रोगप्रतिबंधक शक्ती वाढते. शारीरिक स्तरावर विविध आसने करून योग अभ्यास केला जात असून याच अनुषंगाने भोकरदन शहरातील आज जागतिक योग दिनानिमित्त भोकरदन शहरातील प्रियदर्शनीच्या मुलीचे वसतिगृहाच्या मैदानामध्ये तसेच तालुक्यात योग दिन साजरा करण्यात आला. यावेळी भोकरदन शहरातील डॉक्टर, वकील, इंजिनियर, प्राध्यापक, व्यापारी व सामाजिक कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. यावेळी माजी मंत्री रावसाहेब दानवे यांनी योग दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा दिल्या.